परभणी शहरातील पाथरी रोड परिसरात लक्ष्मीनगर येथे चोवीस ऑक्टोबर रोजी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मंचावर माजी नगरसेवक गुलमीर खान, माजी नगरसेवक सुनील देशमुख, डॉक्टर विवेक नावंदकर, ॲडव्होकेट दीपक देशमुख, रशीद मास्टर, शेख सलमान, आयोजक सय्यद अब्दुल कादर व अबुकर भाईजान यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह इतरही राज्यातील विविध प्रजातींच्या अश्वांची मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. देशात जास्त प्रमाणात महानगरांमध्ये अशा स्पर्धा आयोजित करण्यात येत असतात. विशेष म्हणजे आयोजकांच्या वतीने स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरील असणारे दर्जेदार ट्रॅक ही तयार करण्यात आले होते. ए आर स्टड फॉर्म यांच्या वतीने ही स्पर्धा मोठ्या प्रमाणावर परभणीतील व मराठवाड्यातील घोडेस्वार यांना सुद्धा संधी मिळावी या दृष्टिकोनातून दरवर्षी आयोजित करण्यात येत असते. यंदाही या स्पर्धेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. स्पर्धेत मोठ्या प्रमाणात भरघोस बक्षीस ठेवण्यात येत असते. स्पर्धेचे सूत्रसंचालन प्रकाश बारबिम यांनी केले. स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने अश्वशौकीन प्रेक्षक उपस्थित होते.
दोनच खरं असताना राष्ट्रीय एकात्मता जोपासली जाते. जी. माझा आजपर्यंतचा अनुभव, सर्व धर्माचे सगळ्या समाजाची लोक ह्या सगळ्या खेळामध्ये इन्व्हॉल्व होत असतात. त्यामुळे ह्या खेळातूनच खरी राष्ट्रीय एकात्मता भावना जोपासल्या जाते. याचं म्हणण्याचं कारण एवढंच आहे की कुठल्याही स्पर्धा ह्या निपक्षपातीपणाने व्हाव्या लागतात आणि घोड्याची रेस ही पहिली वेळेस आम्ही परभणीत बघतोय. तिसरी भाईजानं तिसरी वेळेस घेतलं, पण माझ्या तरी बघण्यातला हा पहिला प्रसंग आहे. त्यामुळे मी भाईजान आणि त्यांच्या परिवारांना जे काही ह्या ठिकाणी या स्पर्धा आयोजित केल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. अशा सातत्यानं स्पर्धा होत राहिल्या तर लोकांमध्ये अवेअरनेस वाढेल, लोक श्वान पाळायला लागतील आणि श्वान पाळणं एवढं एखादा परिवार चालवण्यासारखा भाग आहे, एवढं काही सोपं गोष्ट नाही. त्यामुळे त्याला एक छंद लागतो किंवा त्याला एखादी आवड लागते आणि त्या आवडीतूनच तो त्या ठिकाणी तो तसं जोपासना पालन पोषण करू शकतो. म्हणून भाईजाननं या ठिकाणी ज्या स्पर्धा आयोजित केल्या, ज्या पद्धतीने केल्यात आणि ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी इतर राज्यातली सुद्धा ह्या ठिकाणी श्वान आल्या, त्यांच्यासोबत त्यांची माणसं आली, त्यांनी आता बघितलं मी एक वयस्कर माणूस काय टेक्निकनं त्या ठिकाणी बिहारचा माणूस घोडा पळवत होता. तो बघितलं तर कौतुकास्पद वाटतं. त्याचं वय बघितल्यानंतर असं वाटतं की झाला ह्या वयासुद्धा तो ह्या पद्धतीनं घोडा चालवतो. आम्हाला नुसतं घोड्यापासून चालू शकत नाही आम्ही, कंबरडं मोडून जाईल आपलं, पण तो एवढ्या स्पर्धेत भाग घेऊन इन्व्हॉल्व झाला, याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी असू शकत नाही.
बस आंतरराष्ट्रीय स्तरावर.
आपण शासनाकडे तशा स्वरूपाची मागणी करू की बाबा घोड्याची स्पर्धेची रेस ही जर ह्या ठिकाणी शासन स्तरावर तिला जर एक चांगला दर्जा जर तिला प्राप्त.
जी.
चाल मलम
आज परभणीमध्ये यार स्टुडिओ आणि भाईजान यांच्या मार्फत या ठिकाणी जी काही घोड्यांची रेस आयोजित केलेली आहे ती खरंच अप्रतिम अशी रेस आहे.
मलम नावाचा जो घोडा आहे, ज्यांनी भारतातली रेस मारलेली आहे, तो घोडा इथे चालणार आहे.
यामध्ये मध्य प्रदेश, बिहार, गुजरात वेगवेगळ्या राज्यातून साधारण पन्नास ते साठ घोडे स्पर्धेत सहभाग नोंदवलेला आहे.
थांबा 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 मित्रांनो, थोडा थांबा, आता जाऊ नका. तीन घोडे ए आर स्टड फार्मचे सुटणार आहेत.
अशी स्पर्धा फार मोठ्या शहरात होते, पण भाईजान आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी खूप चांगल्या अप्रतिम स्पर्धांचं आयोजन केलं आणि परभणीकरांना एक मोठी पर्वणी, घोड्यांच्या रेसची मोठी पर्वणी या ठिकाणी दिली.
तुम्ही त्यांच्या चाली बघा, तुमच्या डोळ्याचे पारणे फिटतील. तिन्ही घोड्यांच्या चाली अतिशय सुरेख आणि उत्तम आहेत मित्रांनो. तुम्ही आता कुठेही जाऊ नका. आधी या तिन्ही घोड्यांच्या चाली बघा आणि मग जा.
मी यार स्टुडिओ आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या मित्रांनो, अष्टांग हे गजानन घोडे थांबा.
नाही, निश्चितपणे आपली भावना खूप चांगली आहे. तर निश्चितपणे यार स्टुडिओ यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.